पाताळा सेविता झाला देखो ते देखो निर्गुण येतो सो कर्णवी बुडा.
चरित्रम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकमक्षरम पुसा महापातक नाशनम कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण पूर्वजाचे नवल कोण उद्धरेल जाण त्रिजगती. असो पंचक्रोशी पंचक्रोशीतील जमलेले सर्व रामभक्त मंडळी आणि सूचक वाचक असणारे हे एक एकाहून बळी आहे रे. कारण या ठिकाणी असणारा सर्व रामभक्त मंडळी जमलेत, यांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेचा परिहार असा आहे की या ठिकाणी लक्ष आणि मन ज्याचं एकत्र आहे असा जो लक्ष्मण पाताळामध्ये आणि गमन केलेला आहे, कारण पंचप्राण आकर्षण करून आणि गमन केलेलं आहे. आणि हे या प्रभू रामचंद्रानं पाहिलं, पाहिल्याच्या नंतर आणि त्या ठिकाणी दाहकपणा निर्माण झाला, तळमळ करू लागलेले राम काय म्हणते पुढे ऐका.
श्रीराम म्हणे लक्ष्मणा मज सांडून गेला श्री गुणनिधाना काय अपराध जे कोणी मना माझी निष्ठुर झालाची.
ज्यावेळेस शक्ती या लक्ष्मणाला लागले तेव्हा प्रभू रामचंद्र जसा गहिवर करू लागलेले आहे की त्याच प्रमाणे असणारा लक्ष्मणाला आणि गहिवर करू लागले. लक्ष्मणा या ठिकाणी असणारा मना मद सांडोनी दिनवदनान कोण्या स्थाना जातोसी, कोणत्या ठिकाणी तू चाललेला आहेस, मला या ठिकाणी सोडलास आणि तू कुठं गमन करू लागलेला आहेस असं राम बोलू लागले. चला पुढं.
लक्ष्मणा काय मी चुकलो कोणा अपराधाचा आलो तेव्हा निष्ठुर बोलिलो म्हणून रुसलाची स्वामित्रा.
या ठिकाणी धाव पावगा लक्ष्मणा का करीतोसी प्रायणा मद सांडोनी दिनवदनान कोण्या स्थाना जातोसी. अशा स्थितीमध्ये एवढा गहिवर प्रभू रामचंद्र करू लागले की लक्ष्मणा अरे मला सोडून असणार तो का निष्ठुर मन केला आणि कुठं चाललेला आहेस बरं, असं तो बोलू लागलेला आहे. हा
माझ्या बरोबरी वनांतरी हिंडत आश्रमाला शिवाबारी द्वादश वर्षे निराहारी अन्न उदक त्याजिले.
या ठिकाणी वडी वनी पिढीला रे उपवास म्हणून रुसोनी जातोसी की युद्ध करिता भागलासी, म्हणून जातोसी विसावया. बाबा या वनामध्ये असणारा आपण आणि फलमूल आहारामुळे आणि पिडलेलो आहे, खायला मिळालेलं नाही, म्हणून त्याचा तुला त्याग आला की काय? म्हणून लक्ष्मणा तू कोणत्या स्थानाला आणि कुठं चाललेला आहेस? अशा प्रकारे प्रभू रामचंद्र शोक करू लागले महाराज.
म्हणून कोपला शिवेला सोनितेच्या लगो बाळा, आता मुख दाखवी एक वेळा, मज दुखिता देखो.
माझं सांग, माझं काम आणली रांडोळी, कोण्या स्थानात जातोसी आणि तू असणारा मला सोडून दिलेला आहे आणि कोणत्या ठिकाणाला हे लक्ष्मण तू चाललेला आहेस? पुन्हा असणारा मला एकदा तुझं तोंड दाखव, असं राम आणि या ठिकाणी शोक करू लागलेले आहे.
जे शक्ती घातली रावणे ते दुःख विनाशी निज प्राणे, राग धरून या म्हणे मज त्यागुन गेला.
या ठिकाणी राजा रावणानं अंतिम समयाला असणारा या ठिकाणी अनिवार्य क्रोध होऊन जी ब्रह्मशक्ती असणारी, जी ब्रह्मयाने निर्मिली होती, मयासुरे निर्मिली होती, जे ते छेदिली बाणावृत्ती, अशी जी अवाढव्य शक्ती होती ही राजा रावणानं राग राग बाबा तुझ्यावर सोडली आहे, म्हणून त्या गोष्टीचा राग केलास की काय आणि मला या ठिकाणी एकट्याला सोडलास आणि तू निघालास हे लक्ष्मणा, पुन्हा असणार येऊन मला भेट, असं देवादिदेव राम बोलू लागले.
आता काय करू बंधुराया, माझ्या जीवीच्या विसाया, एकले सांडोनिया केवता गेलं शिवनवर.
केवता गेला रे लक्ष्मणा. पाठीमागे ओळेत आपण ऐकलेल्या सगळ्या आंधळे महाराज. अशा प्रकारे प्रभू रामचंद्राने शोक करू लागलेले आहेत. लक्ष्मणा, अरे मला या ठिकाणी सोडलेला आहेस आणि तू कुठे गेलेला आहेस? केवता गेला रे लक्ष्मणा. अशा प्रकारे असणारा राम पुन्हा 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 शोक करू लागले. चला
जानकीचे पंचवटी केसी छेडिले म्हणून कोपलासी, या लागी निष्ठुर झालासे माझावरी बंधुराया.
या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतात, बाबा लक्ष्मणा, अरे ज्या वेळेस सीता ही पंचवटीला होती आणि मी असणार तुझी सीता रक्षण करण्याची जबाबदारी तुझ्यावर सोपवली आणि ती सीता असणारी निष्ठुर शब्द तुला बोलली, काय काय बोलली हे आपण ऐकलंय महाराज.
महाराज म्हणतात धावत्या वेगात चला, मग ढांगा टाकीत चालल्यासारखं चालायचंय. म्हणून असणार बाबा त्या सीतेचा राग तुला आलेला आहे, मनामध्ये क्रोध आलेला आहे आणि मला असणार या ठिकाणी तू सोडलं सोडून चाललेला आहे असं राम त्या ठिकाणी बोलू लागले.
तो इंद्रजित मारिला
हो
कशी आनंद झाला तो रागे सोडून मज अवनी.
हो त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतात की बाबा लक्ष्मणा, अरे इंद्रा इंद्रजिता सारिका योद्धा तो श्रमलाशी करिता द्वंद्वा की सीता बोलली अपवादान त्या विषाला महाराज मानिले. अशा प्रकारे बाबा तुझ्या मनात आहे की काय, एवढ्या इंद्रजिताला तू हरवलेला आहेस आणि तू असणारा आता मला सोडून निघालेला आहे.
ऐशी श्रीरामाची करुणा वाणी त्याने दुःख फुटे पाये अवनी.
हो
कारण घेते नयनी अश्रूंच्या पुर लोट.
प्रभू रामचंद्राची आशा आणि अट्टहास आणि त्या ठिकाणी केविलवानं बोलला. ऐकल्याच्या नंतर ग्रंथकार म्हणतात की बाबा ही पृथ्वी फुटू लागली, दोन भांग दुभंगली धरणी फाटले आकाश रे, अशी अवस्था झालेली आहे. प्रभू रामचंद्राचा हा शोक पाहून सगळे आणि हैराण झालेले आहे.
प्रभू रामचंद्र.
चंद्र भगवान की जय.